देवेंद्रजींना सारखं म्हणावं लागतं ना, हा रुसवा सोड सखे.
भरपूर.
शिंदे साहेब नाराज होते, ते गार्डियन मिनिस्टरवरून नाराज झाले.
नाही, ठीक आहे ना. अहो, राजकारण आणि तीन तीन पक्षाचं सरकार म्हटल्यानंतर राजकारणामध्ये ह्या गोष्टी असतात, परंतु हे तिघेही तरबेज आहेत, कारण तिघेही पक्षाचे प्रमुख नेतृत्व आहे. महाराष्ट्राचं नेतृत्व देवेंद्रजींकडे आहे, आमच्या पक्षाचं एकनाथ शिंदेकडे आहे आणि अजितदादा पवार त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत. त्यामुळे तिन्ही पक्षाचे प्रमुख त्या खुर्चीवर बसलेले आहेत. त्यांना काय कोणाला विचारायची गरज पण लागत नाही कुठल्याही गोष्टीला.
पण याचा अर्थ असा आहे ना की सरनाईक साहेब की कन्सल्ट केलं गेलं नाही. म्हणजे बघा, तुमच्या तीन कॅबिनेट मंत्र्यांना, म्हणजे ऑन अ सिरियस नोट की कन्सल्ट केलं गेलं नाही पालकमंत्रीपद वाटताना, आणि तुमच्या तीन कॅबिनेट मंत्र्यांना दूर ठेवलं गेलं. म्हणजे इकडे गोगावलेंना दिलं नाही, तुमचे तीन आमदार आहेत, तिकडं दादा भुसेंना, तिकडं गुलाबराव पाटलांना, आणि शिंदे साहेब दऱ्याला गेले, त्यांची समजूत काढण्यासाठी भाजपच्या नेत्यांना मागे मागे जावं लागलं. हे तर वस्तुस्थिती आहे ना.
तुम्ही तर काय केलंय माहिती आहे, मीडियानं शिंदे साहेबांची अशी प्रतिमा केली आहे की ते त्यांच्या गावी गेले की ते रुसले, अशी प्रतिमा तुम्ही निर्माण केलेली आहे.
हम्म
आता दोन दिवसापासून आजच्या म्हणजे वृत्तपत्रांमध्ये मी सकाळी वाचलं किंवा दोन दिवसापासून वाचत होतो की शिंदे साहेब नाराज आहे, मंत्रिमंडळाच्या बैठकीला येतील की नाही, त्यांनी नगरविकास खात्याची बैठक सुद्धा जी होती ती रद्द केली वगैरे अशा ठळक बातम्या देतात. असं काही नसतं. प्रत्येक हा नेता आपल्या आपल्या शैलीमध्ये काम करण्याची त्याची पद्धती असते आणि आतापर्यंत मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये शिंदे साहेबांनी जे नेतृत्व महाराष्ट्राला अवघ्या अडीच वर्षामध्ये दाखवून दिलेलं आहे की एकनाथ शिंदे काय करू शकतात किंवा राज्याचा मुख्यमंत्री हा कॉमन मॅन कसा होऊ शकतो, आणि त्यांनी ते दाखवून दिलं. अहो, आमच्यावर किती आरोप व्हायचे, हे खोके ते ओके काय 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 बोलायचे, लोक विसरलीत ना, कारण आम्ही काम केलं. एकनाथ शिंदेंनी आपला पक्ष तर निर्माण केलाच, म्हणजे एवढी भरारी घेतली की ऐंशी जागा जिंकून लढून आम्ही साठ जागा जिंकलो, म्हणजे त्यांनी त्यांचं कर्तृत्व सिद्ध केलंय. त्यामुळे अशा थोड्याफार गोष्टींना ते काही डगमगणारे नेते नाही आहेत, मजबूत आहेत.
म्हणजे काम केल्याचं जे फळ होतं ते मिळालं नाही ना, त्यामुळे ते कोशात गेल्यासारखे वाटतात. ते असं ते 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 जे होतं, लाडकी बहीण इतकी पॉप्युलर झाली की आणि इतक्या जागा भरघोस मिळाल्या महायुतीला की नंबर एकचे, नाही नाही ऐका ना, नंबर एक असलेले उपमुख्यमंत्री पण व्हायला लागले.
मिळालं ना फळ. म्हणजे तुमचं म्हणणं काय, लाडकी बहिणी एवढी एवढी पॉप्युलर झाली आणि त्यांना उपमुख्यमंत्री केलं, असं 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 म्हणणं ठीक आहे, पण शेवटी उपमुख्यमंत्री पद दिलं. जर लाडक्या बहिणींनी विचारच केला नसता की नाही ह्या सरकारला परत निवडूनच द्यायचं नाही आणि महाविकास आघाडीला निवडून द्यायचं, तर तेही मिळालं नसतं ना पद. त्यामुळे जे मिळालं हे आपल्या नशिबामध्ये जे होतं ते आपल्याला मिळालं आणि त्या खुर्चीला किती ताकद द्यायची, किती बळ द्यायचं आणि त्या खुर्चीच्या बळाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना काय आपण देऊ शकतो हे जो नेता बघतो तो यशस्वी होतो.
तुम्ही तुम्ही सेहवाग सारखी बॅटिंग करताय. तुम्ही काय नुसतं मी इकडून बॉल टाकला की तुम्ही तिकडून टोलवताय.
नाही नाही, कधी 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 मी कधी कधी मी <laughs>
तुम्ही तुम्ही अजिबात सुद्धा अजिबात सुद्धा काही स्ट्रेट बॅट ठेवत नाही. तुम्ही मला मला एक गोष्ट सांगा की नाराजी होती तुम्ही, हा
नाही नाही मी कधी कधी द्रविड सारखा पण खेळतो, कधी कधी म्हणजे आता आमच्या ठाण्यातलं राजकारण तुम्हालाही कल्पना आहे की आम्हाला तसं खेळल्याशिवाय पर्याय पण नाहीये. पण ठीक आहे, राजकारणामध्ये ह्या गोष्टी आपल्याला सगळ्या सांभाळून कराव्या लागतात
पण मग इतके एकनाथ शिंदे साहेब कोशात जाण्याचं कारण काय? एरवी ते रोज म्हणजे डेली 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 रोज असायचे, कॅमेऱ्यासमोर असायचे, लोकांमध्ये असायचे.
असं तुम्हाला वाटतं.
आता शिंदे साहेब नेमके कुठे शोधायला लागतं लोकांना.
तुमच्या चॅनलला आल्यानंतर मी ह्या खुर्चीवर बसल्यानंतर तुमच्या कुठल्या तरी एका व्यक्तीने सांगितलं बघ शिंदे साहेब लाईव्ह आहेत.
ते आज कॅबिनेट आहे म्हणून.
अरे मग कॅबिनेट दर मंगळवारी असते
मग तेच ना, मंगळवार टू मंगळवार दिसणार का मग आता?
असं नाही रे. तुम्ही कालही त्यांचं एका ठाण्याच्या कार्यक्रमामध्ये तुमचे कुठल्या तरी चॅनलला मी मुलाखत वगैरे बघितलं, असं नाही हो. तुम्ही त्यांची प्रतिमा ना त्या पद्धतीचे करायचा प्रयत्न करताय मीडियाचे लोक, पण ते होणार नाही, पण ते होणार नाही.
अहो आम्ही नाही हो, ते त्यांना नाही, आम्ही नाही, अहो पण आम्ही नाही करत आहोत.